Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया सकाळच्या महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. वाशिम नगर परिषदेनं कर वसुलीची विशेष मोहीम सुरू केली असून त्या अंतर्गत आतापर्यंत आठ कोटी रुपयांचा कर वसूल झालाय. मात्र शहरातील नागरिकांकडे अद्यापही नगर परिषदेची पाच पूर्णांक पन्नास कोटी कराची थकबाकी आहे. कर भरा नाही तर मालमत्ता जप्त करण्यात येईल असा कराचा भरणा न करणाऱ्यांची यादी प्रकाशित केली जाणार असल्याचं नगर परिषद कर विभागाकडून कळविण्यात आलं आहे. वाशिम जिल्हा परिषदेत आता दर महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी तक्रार निवारण दिन घेण्यात येणार आहे. या संदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी परिपत्रक जारी केलं असून नागरिकांनी तक्रार करण्याचं आवाहन केलंय. ग्रामीण भागाचे मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषद विविध कामानिमित्त ग्रामीण भागातील नागरिक येतात. ग्रामपंचायत किंवा पंचायत समिती स्तरावर एखाद्या तक्रारीचे निराकरण झाले नाही तर अनेक जण न्याय मिळेल या अपेक्षेतून जिल्हा परिषदेकडे धाव घेतात. अनेक वेळा संबंधित अधिकारी एखाद्या मीटिंगमध्ये किंवा दौऱ्यावर असल्याने संबंधित लाभार्थ्यांना ताटकळत बसण्याशिवाय किंवा खाली हात घरी परत जाण्याशिवाय पर्याय नसतो. यामध्ये लोकांचा वेळ व पैसा खर्च होतो. ग्रामीण जनतेचाही गैरसोय दूर करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव वाघमारे यांनी पुढाकार घेतला असून यापुढे दर महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी जिल्हा परिषदेत तक्रार निवारण दिन घेण्याचे आदेश त्यांनी सामान्य प्रशासन विभागाला दिले आहेत. कल्याण तालुक्यातील जवळजवळ दहा ते पंधरा गावातील तीनशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांची एका बांधकाम व्यावसायिकाने फसवणूक केल्याचा आरोप केला जातोय. या शेतकऱ्यांच्या वडिलोपार्जित जमिनी विकत घेत त्यांचा योग्य मोबदला शेतकऱ्यांना दिला गेला नाही. शिवाय जमिनी घेताना ज्या अटी घालण्यात आल्या होत्या त्याची पूर्तता केली गेली नाही. त्यामुळे इथला शेतकरी भूमिहीन झालाय. गेलेली जाम गेलेली जमीन त्याचा मोबदला परत मिळावा यासाठी हे शेतकरी लढा देत आहेत. यासाठी केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी शिवसेना आमदार विश्वास भोईर यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांनी वडवली गावात जाहीर सभेचे आयोजन केले होते. दरम्यान या सभेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार असल्याची स्पष्टोक्ती शिवसेना आमदारांनी दिली आहे. येत्या काळात जर शेतकऱ्यांना योग्य मोबदला दिला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
तर वडवली आणि परिसरातील शेतकरी यांच्या दोन हजार सहा ते दोन हजार दहा या कालावधीमध्ये निर्मल लाईफस्टाईल म्हणजे धर्मेश जैन यांनी जागा डेव्हलपसाठी घेतल्या होत्या. परंतु इतक्या वर्षामध्ये मला वाटतं एक किंवा दोन बिल्डिंग बांधलेल्या आहेत, त्याच्यानंतर पूर्ण जागा ही मोकळी आणि कुठलीही जागा डेव्हलप केलेली नाही. शेतकरी जो जागा विकतो तो त्याचं लग्नकार्य असेल, घर बांधायचं असेल, कोणी आजारी असेल त्यासाठी जागा विकतो आणि तीच जर पूर्तता झाली नाही तर शेतकरी हा आक्रोश करणारच. त्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी संघटना इथे काम करते वडवलीची आणि ह्या संघटनेच्या वतीने तहसीलदारला उपोषण देखील झालं होतं. आज जाहीर निषेध सभासुद्धा इथे आयोजित केलेली होती.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालं असून वयाच्या सत्त्याऐंशीव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. मध्यरात्री तीन वाजता मुंबईच्या हिंदुजा रुग्णालयात उपचार दरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. दरम्यान मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर आयसीयूमध्ये उपचार सुरू होते. भिवंडी शहरात अल्पवयीन मुलाचे अपहरण करून केलेल्या बेदम मारहाणीमुळे त्याची हत्या झाली होती. या प्रकरणी मुख्य आरोपी शिवसेना उपशहर प्रमुख कैलास धोत्रे यासोबत दोघा आरोपींना रात्री उशिरा शहर पोलिसांनी पथकाने अटक केली आहे. तर गुरुवारी एका आरोपीस भिवंडी गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केल्याने एकूण अटक आरोपींची संख्या सात वर पोहोचली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. अमरावती शहरातील गर्ल हायस्कूल चौक येथे इरविनकडे मार्गावर चारचाकी वाहन आणि मिक्सर ट्रक यांच्यामध्ये भीषण अपघात झाल्याची घटना बावीस फेब्रुवारीला संध्याकाळी साडेपाच वाजेच्या दरम्यान घडली. सदर तपास कोतवाली पोलीस करत आहेत. कार चालकाला विचारले असता मिक्सर ट्रकने मागून धडक दिल्याने हा अपघात झाला असल्याचे सांगण्यात आले आणि मिक्सर चालकाला विचारले असता कार ओव्हरटेक मारित असताना कारचा टायर फुटल्याने कार अचानक समोर आली, त्यामुळे अपघात झाल्याचे ट्रक चालकाकडून सांगण्यात आले. सदर तपास सिटी कोतवाली पोलीस करत आहेत. शेतीच्या पैशावरून झालेल्या किरकोळ वादामुळे एका मुलाने चक्क आपल्या आई वडिलांना घरात डांबून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केला आहे. या घटनेमध्ये आईचा घटनास्थळीच मृत्यू झाला तर वडील गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना चंद्रपूरच्या कोरपना तालुक्यात लोणी या गावात घडली. कमला सातपुते असे मृत वयोवृद्ध आईचे नाव असून तर पांडुरंग सातपुते असे गंभीर जखमी असलेल्या वृद्ध वडिलांचे नाव आहे. त्यांच्या रुग्णालयात उपचार सुरू असून यातील मारेकरी मुलाला पोलिसांनी अटक केली असून मनोज पांडुरंग सातपुते असं संशयित आरोपीचे नाव आहे. येणारी लोकसभा निवडणूक ही शेतकऱ्यांच्या जीवावर लढणार असून कोणाच्या वळचणीला जाणार असल्याचा ठाम निर्णय घेतला आहे. तसेच माझा शेतकऱ्यांच्यावर विश्वास आहे. तसेच महाराष्ट्र स्वाभिमानी संघटनेकडून सात ते आठ ठिकाणी जागेवर लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे राजू शेट्टी यांनी म्हटलं असून ते सांगलीच्या कुरळ तालुका वाळवा येथे संपर्क दौरा दरम्यान बोलत होते. प्रत्येकाला प्रसिद्धीची हवा आहे असं उत्तर संगीता वानखेडे यांच्या आरोपावर जरांगे पाटील यांनी दिलं आहे. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामागे शरद पवारांचा हात असल्याचा आरोप संगीता वानखेडे यांनी केला होता. याला उत्तर देत त्यांना किंमत द्यायची नाही, समाज महत्त्वाचा आहे, प्रत्येकाचं उत्तर देत बसलं तर माझं आंदोलन कुठं जाईल, त्यामुळे ते सोडूनच द्या, आता त्यांच्यावर आता उत्तर देणारच नाही असे जरांगे यांनी म्हटलं आहे.
मनोज जरांगे यांच्याशी शरद पवार यांचा संपर्क नाही, त्यामुळे त्यांच्या आंदोलनामागे शरद पवार आहेत हा आरोप चुकीचा असल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात राज्यातील पेच लवकरात लवकर सोडवला जाईल, त्या संदर्भात शरद पवार साहेबांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची फोनवरून चर्चा झाली आहे, अशी माहिती प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी दिली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथे संवाद, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.